पर्सनली मला हा एअरपोर्ट बिलकुल आवडला नाहीये. फायनली प्लेन मध्ये चाललो होतो आपण. ते प्रवास संपला तरी मावशीचा खाऊ काय असून येतो. यावेळी डायरेक्ट ट्रॉली घेतली, आवरा बॅग आणल्या. ही आपली फ्लाईट आहे, ही बघू शकता एअर इंडिया. विषय असा आहे का याची सीट ही नाही, माझी सीट ही नाही, माझी आज मैं ऊपर आपल्या भाषेत उलटीसाठी हे रॅप दिलं जातं, तो मी याच्यात करू शकता. हे बघा, खिमा पाव आलेला आहे, डेझर्ट आहे. आणि किरणदानी काय मागवले? रगडा पेटीस. रगडा पेटीस. तुका अशी काहीशी आपली कॉफी रेडी झाली आहे आणि आता आपण एन्जॉय करू. महाराष्ट्रात आपल्या मुंबईमध्ये आपण पोहोचलेलो आहोत.
तुझ्यावर काय अत्याचार झालेला ना, तुझी बॅग आलेली आहे आता.
आले आले आले. मालवणी मलाडची फॅमिली चाललेली आहेत. बाय बाय, खूप मजा आली आपल्याला. Yeah! काय बनवून ठेवा लागले घरात जाऊन?
पापलेट, कोलबी, बोंबलाचा आंबट,
विमा.
तू या आता होतास ना, मग सगळा परिवार आपला आलता.
हा. मग ही काय गोली लागली इथं? हॅलो मंडळी, good morning, have a beautiful day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, तुम्ही टायटल आणि थंबनेल जर बघितलं असेल, फायनली आपण आता घरी चाललोय आणि खूप काही फिरायचं होतं, खूप काही तुम्हाला दाखवायचं होतं आपल्या ब्लॉगमध्ये, पण अनफॉर्च्युनेटली दाखवता आलं नाही. तुम्हाला रिझन तर सर्वांना माहितीच आहे, तुम्ही न्यूज वगैरे तर बघतच असाल, काश्मीरमध्ये जे आतंकवादी हल्ले चालू आहेत टुरिझमवर, त्याच्यामुळे आपण नाही फिरू शकत आहे. खूप काही दाखवायचं जसं की सोनमार्ग असेल, पहलगाम असेल, बऱ्याचशा गोष्टी होत्या आपल्या पॅकेजमध्ये, बरेचसे गार्डन वगैरे, साईट सीन वगैरे खूप काही होतं. बट जाऊ दे, नशीब म्हणायचं किंवा एनिवेज काय हरकत नाही आहे. पण आता आज आपण फायनली इथून निघत आहोत आणि कसं जाणार काय जाणार ते तुम्हाला मी पुढे सांगतो. पण आता आम्ही इथून चेकआउट करून श्रीनगरमधून तर आज निघणारच आहे कन्फर्म. सो बाकी गोष्टी तुम्हाला पुढे सांगतो. सो आता भेटूया आपण ब्रेकफास्ट. त्याच्याला पहिले आजचा ब्रेकफास्ट तुम्हाला मी दाखवतो. जाम ब्रेड आहे, बटर ब्रेड आहे, कॉफी आहे, मॅगी आहेत दोन प्रकारचे, एक मसाल्यावाली एक साधी, लहान मुलं खाऊ शकत नाही म्हणून तिखट, अशा दोन प्रकारच्या मॅग्या. आणि इकडे उपमा सुद्धा आहे आणि इकडे मंडळी सुद्धा आहे. नाही वहिनी पहिल्या पंक्तीला आल्या, लगे इथं थांबल्या का भल्यास. मला सांगता यो घेल ना, बोलता काय बोले संध्या, बोलता यो घेल बोलता, म्हणून बोलता मी लांबच थांबता. आली ती पहिल्याच पंक्तीला मॅगी खायला, पण थांबली ब्लॉग मुलं. काय ते तुम्ही बसता, मला विचारला तरी झाला माझा खाऊन. सगळे मंडळी बसलेले खायला. काय काय काय
मॅगी, कॉफी.
काय ते काय ते व्हिडिओ न्यायला नखरं नाही. हा हो काय. सो अशी सगळे मंडळी आपले बसले खायला आणि आता आपण पण घेऊया चला ना. मंडळी, सचिन दादा बर्थडे सुद्धा आहे आज. भले मी या दिवशी ब्लॉग नाही घेतोय, पण आजच्या दिवशीला फक्त एवढी छोटीशी क्लिप घेतोय बर्थडेची. पोरांना बघ एवढ्या घेतले मी आता योच टाकेल ना तुझा. हा मी बारीक पोरा. To you, happy birthday to you, happy birthday dear Sachin da, happy To you. जवळ ब्लॉग बंद टाळ्या वाजवत राहा. काय ते एकदाच भेटेल टाळ्या. तो अशी सगळी मंडळी आहे. काय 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 यो यो कुचका.
हात नाही टाकायचा.
मंडळी, दुपारी मी जेवलो नाही म्हणून मी मेन्यू घेतलाच नाही. आजचा मेन्यू घेतो मी. चिकन फ्राय आपल्याला, सलाड आहे, रोटी आहे, राईस आहे, अंडा कढी आहे. सो असं सगळं आजचा रात्रीचा मेनू आहे आणि आपला ब्लॉग उद्याच आहे, हे काल रात्रीचा शूट आहे. मंडळी, सुंदर अशा हॉटेलला आम्ही आता, हॉटेल विक्टोरिया, अशा सुंदर अशा हॉटेलला आपण बाय बाय करत आहोत. आणि आता आपली बॅग चालली आपल्या बसमध्ये आणि आम्ही चाललो आहे आता कुठे ते तुम्हाला सांगतोच. चला मंडळी, ही जी मंडळी आहे ना, काका, दादा, यो मामा आणि यो यो आणि यो त्यांचा हेड रिंकू भाई. इन लोग या लोकांनी ना, अभी हिंदी में ही बोलता हूँ, इन लोगों ने हमको इतने दिन, जितने भी दिन थे ना, उतने दिन अपने को मस्त खाने की सुविधा पुराई, उसके लिए धन्यवाद. एक नंबर टेस्ट वेस्ट था. आणि मंडळी, असं वाटत नव्हतं आपल्याकडे आपल्यासारखी टेस्ट भेटेल. प्रॉपर आपल्यासारखी नाही, बट तेवढ्यात तेवढे आपल्यासारखी टेस्ट आहे लोकांनी, त्याबद्दल धन्यवाद मंडल, आभारी. अभी इस साल तो नहीं हो पाया अपना सफर पूरा, अगले साल कर लेंगे. यही तक था सफर अपना, चलो फिर मिलेंगे चलते चलते हमें. सो मंडळी, तुम्हाला मी सांगितलं होतं की आम्ही घरी चाललो, पण कशाने जाणार होतो वे नव्हतं सांगितला. आम्ही चाललोय एरोप्लेन, म्हणजे हवाई जहाज से हम जा रहे हैं, हवाई रस्ते से हम जा रहे हैं. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, आपला किरणदा बोलला होता की किती प्रसंग कठीण असू दे, किती काय असू दे, जिम्मेदारी माझी, माझी छाती पुढं असेल, मी तुम्हाला सुखरूप घरी नेल. आणि त्या शब्दाप्रमाणे शब्द पाळलेला आहे आणि आम्हाला आता घरी चाललेलो आहे विमानाने. सो आता आम्ही फ्लाईटने चाललेलो आहोत. आता आम्ही एअरपोर्ट आलो. अशी अशी मंडळी आपली आहे. आणि तुम्हाला मी 2 दिवस ब्लॉग, कालचा ब्लॉग पण दाखवला, कारण आमच्या अर्धी मंडळी गेली आणि म्हणजे थोडंसं इमोशनल सीन, म्हणजे ते जात नव्हते, म्हणजे ब्लॉग मी काढ फ्लाईटला गेलो ते दाखवत नव्हतं.
फ्लाईटलाच गेले.
पण अर्धे जण आपली काल गेली, 40 जण. किती जण गेली आपली काल?
काल गेले आपली 40 लोक गेली आणि आता आपण 48 पोरा पकडून.
आज आम्ही 48 आणि काल आपली 40, म्हणजे आपण एकूण 82 जण होतो.
पोरा पकडून.
पोरं छोटी पकडून. सो आज आपण आज 48 जण चाललेलो आहोत.
किती मिलेगा अपने को?
आणि आता आपण भेटूया डायरेक्ट फ्लाईट मध्ये. चलो, एअरपोर्टला भेटू आपण. तुसी.
बोलছি जय माता दी.
जय माता दी.
जाओ आराम से.
ठीक आहे, ठीक आहे, चलो. आणि आमच्या इकडे सगळं टूर याने हँडल केलं होतं, म्हणजे गाड्यांपासून सगळं याचंच आहे, त्याच्यामुळे चलो सोनूबाई, चलो. आणि म्हणजे तुम्ही हे बघू शकता, इकडचे रस्ते खूप सुंदर आहेत. म्हणजे एकही खड्डा मला एवढ्या श्रीनगरमध्ये 3 दिवस झालं फिरतो, एक पण खड्डा दिसला नाही. आणि हे बघा, रस्ते किती सुंदर आहे. आणि आता हा गेला आपला काल गुलमर्गला आणि हा चालला आपला एअरपोर्टला. बरोबर ना? रस्ता बरोबर बोला ना मैं? गुलमर्ग को जा रहा है, कल का याद है ना मेरे को. आणि आता आपण चाललो एअरपोर्टला. इकडे सगळा मार्केट वगैरे आहे.
सो मंडळी, आता आपण पोचलेलो आहोत. विमानतळ आपका हार्दिक स्वागत करताय श्रीनगर. इथून आपण आलो आणि इथे आपली बॅग चेक झाली आणि बॅगला टॅग लागलेला आहे आपल्या असा. इथे आपली झाली चेक, इथे आपल्या दुसऱ्या गाडीची चेक होते बॅग. बॅगला सिलवून आता आपण चाललो पुढे. आपल्याच गाडीमध्ये पुन्हा एकदा आपण पुढे चाललेलो आहोत आणि आता आपण प्रॉपर एअरपोर्टच्या आतमध्ये आहोत. आणि बघा, एअरपोर्ट पण तुम्ही आतमध्ये बघून घ्या. सिक्युरिटीवाले कधी मला कॅमेरा खाली ठेवायला सांगतील, त्याच्यामुळे मी आताच ठेवता. आणि मंडळी, आपला श्रीनगरचं एअरपोर्ट आता आपण ऑलमोस्ट पोहोचलेलो आहोत, म्हणजे एअरपोर्टच्या आतमध्येच आहोत, पण त्यातल्या त्यात आता मेन ठिकाणी बोललो. आणि वरती आपला भारत देशाची शान, आपला तिरंगा.
VIP parking किधर से अपना
आमच्या बॅगा काढलेल्या आहेत आणि बघा, यावेळी डायरेक्ट ट्रॉली घेतली, आवरा बॅगा आणल्या आहेत. आता तुम्हाला वरती वजन नसलं तुम्हाला वापिस पाठवतील ना आणि पैसे भरावे लागतील. सो चला मंडळी, आता भेटूया आपण आतमध्ये. चला, प्रवास संपला पण या मावशीचा खाऊ नाही संप. ट्रेन मधून जे चालू झाला आता खाऊ तो अजून चालूच आहे. ह्यो बघा, प्रवास संपला, एअरपोर्टला आला तरी मावशीचा अजून खाऊ नाही संप. ही अशी मावशीची कथा,
पोरांना पाहिजे ना काहीतरी.
अशी मावशीची कथा. मग मावशीने बाकी लई सोय केल्या खायची, कंटिन्यू सगळा भेटत होता आम्हाला 5-5 मिनिटाला. त्याबद्दल धन्यवाद मंडळ, आभारी. मंडळी सगळे आता एंटर करत आहे, ते तुम्ही बघू शकता. भाई, आवरा मी तुम्हाला पब्लिक दाखवली, पण ही टोपी कशी आहे आपली कोल्यांची शान, ती कुठल्या पण लावा तुम्हाला दिसेलच ती. अशी सगळी पद्धत आहे. चला, आताच आम्ही चेक इन केलेलं आहे आतमध्ये आणि आता आम्ही चाललेलो आहे आतमध्ये. चलो, इकडे तुम्हाला असा काहीसा आतमध्ये एअरपोर्ट आहे, तुम्हाला मी दाखवेलच. श्रीनगर एअरपोर्ट. आता आमच्या बॅगा गेलेल्या आहेत मंडळी, बघू शकता तुम्ही, आमच्या बॅगा गेलेल्या आहेत आणि अजून आवऱ्यांची बाकी आहेत. हे मंडळींची, यांच्या सगळ्यांच्या बॅगा बाकी आहेत, आपल्या गेल्या. या पोरावी इथं कलोल घातले, नुसती गर्दी घालून ठेवले, मोकाट अडचण. कसे मावशी घुमरो घुमरो करता तुम्ही आता म्हणून. सो अशी सगळे आपली मंडळी आहे, हे बघू. पहिले आपला तिकीट सुद्धा भेटलेला आहे पाटील आदेश, आणि इकडे सर्व आपले तिकीट्स घ्यायला गेलेले आहेत. मलाच पहिला भेटला, सगळं बाकी आहे तिकडे. आणि असा काहीसा एअरपोर्ट आहे श्रीनगरचा, तोही तुम्ही बघू शकता. आपण सिक्युरिटी चेक वगैरे सगळं केलेलं आहे. आता आपली फ्लाईट आहे 4 वाजता आणि आता वाजल्यात पावणे किती वाजले? 3:15. आपल्याकडे पाऊण घंटा आहे. 3:30ला मला वाटतं गेट खोलतील. हा, 2:45ला मला वाटतं गेट खोलतील. तोपर्यंत आता आपण थोडासा फूड लॉनचा मजा घ्या, बघू काहीतरी खाऊयात, नाही तर मग बघू तुम्हाला थोडासा एक्सप्लोअर करतो श्रीनगरचा एअरपोर्ट.
फूड सेक्शन वगैरे आहे इकडे. तुम्हाला शॉपिंग करायची असेल, you can shop here. Masala twist, samosa बिमोसा खातं का? सो असं सगळं श्रीनगरचं एअरपोर्ट आहे. कॉफी वगैरे तुम्ही फूड मध्ये एवढा खास नाही वाटला, पण ठीक आहे, काय हरकत नाही, बरं आहे, माझ्यापेक्षा बरं आहे. काय परफ्यूम पाहिजे का तुला? काय आयुर्वेदिक गोळ्या घेतं का? काश्मीरी काश्मीर. सो इकडे बघू शकता तुम्ही, ज्वेलरी वगैरे पण शॉप्स आहेत. येस, शॉपिंगचे जास्त आहेत, पण इकडे महाग असेल. Excuse me, price?
Yes, sir.
हा.
Price for 1500. After discount, 750.
1500.
750.
1500 काय आहे, 750. म्हणजे तुम्हाला एक अंदाज दिला की एवढा असतो, म्हणजे ठीक आहे, एवढा पण महाग नाही. 1500-1600 पर्यंत आहेत तुम्हाला ड्रेस जर घ्यायचे असतील तर. असे सगळे शॉप्स होतात, क्राफ्ट इंडिया आणि इकडे तुम्हाला हे सगळ्या गोष्टी आहेतच. मंडळी, मी बघत होतो KFC, McD किंवा स्टारबक्स असा काही ऑप्शन मला दिसत नाहीये, जे आपल्याकडं असतं मोस्ट ऑफ मॅकडॉनल्ड वगैरे, डॉमिनोज, असा काहीच ऑप्शन दिसत नाहीये. मी आता फार संपायला आला फूड, ऑलमोस्ट संपला मला वाटतं. असं काही ऑप्शन दिसत नाहीये, तरी आपण एकदा विचारूयात. Excuse me, where is KFC, KFC, McDonald? मंडळी, मी विचारलं त्यांना, पण इकडे KFC, McDonald असं कुठलाच ब्रँडचा आपल्याला भेटत नाही, सगळा अनब्रँड आहे. सो आता बघूया, काहीतरी खाऊया आता आल्यासारखं. मंडळी, आता त्या गोष्टी तर आपल्याला भेटत नाही, तर आता समोसाच खाऊया. पण समोसाची कॉस्ट बघा तुम्ही, 100 रुपये. सो आता आम्ही समोसा घेतलेला आहे दोघांना दोन. बघू आता टेस्ट तरी बरी आहे का? बरी आहे ना, म्हणजे ठीक आहे. चला आता. सो मंडळी, पर्सनली मला हा एअरपोर्ट बिलकुल आवडला नाहीये, कारण इकडे फूड सेक्शन एकदमच म्हणजे लाईक असं वाटतं की काय, म्हणजे असं मला नाही चांगलं वाटत. आता मी कोणाची हे नाही करत आहे, म्हणजे नाव नाही ठेवत आहे, पण नाहीच आहे इकडे फूड सेक्शन बरोबर. आणि आता लिटरली आम्हाला समोसा भेटला, तो पण ऑइली वाटला मला. आणि आता काय हे हे तरी ॲटलिस्ट आहे, ते तरी बरं आहे, म्हणजे ॲटलिस्ट पोटाला बरं. ॲटलिस्ट ह्या गोष्टी असं सगळीकडे. आता भेटूया आपण डायरेक्ट आता फ्लाईटमध्ये. मंडळी, आपण सगळं चेक इन, सगळं सिक्युरिटी चेकआउट करून आपण बाहेर आलेलो आहोत आणि ही आपली फ्लाईट आहे. ही बघू शकता, एअर इंडिया. बाजूला इंडिगो पण आहे, ती पण बघा. तिकडे तुम्हाला एअर इंडिया एक्सप्रेस आहे, पण आपली एअर इंडिया ही नॉर्मलवाली आहे. असं सगळं आहे. तर बघा, भेटूया पुढे. आणि आता अजून एक सिक्युरिटी चेक केलेलं, आम्ही चाललो फायनली प्लेनमध्ये चाललो होतो आपण. सो मंडळी, फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत आतमध्ये. हे बघू शकता तुम्ही, सगळी लोक पण आता येत आहेत आणि सर्वप्रथम आले आपली फॅमिली, बरी सगळीच आले आपली ट्रिपवाली. पण विषय असा आहे का याची सीट ही नाही, माझी सीट ही नाही, माझी सीट ही आहे. मी जिथे बसतो त्याची ही याची सीट आहे आणि हा बसला विंडोला. पण प्रॉब्लेम असा आहे की आमचं सीट इथे कोणाची तरी सीट आहे, ते आता बघू आम्ही ऍडजस्ट करायला सांगू केली तर ठीक, नाहीतर भाई बच्चे को पहली पहली बार फ्लाइट में आ रहा है, छोड़ दो, ऐसा करके छोड़ दिया तो ठीक है, वरना मग आपण आपल्या सीटवर जाऊया. मग तुम्हाला व्ह्यू दाखवतो, मला येणार नाहीये, पण I will try my best.
So let's see कसं होतंय ते. आणि आम्ही एअर इंडियाने येतोय, ते तुम्हाला सांगायचं राहून गेलं. एअर इंडियाच्या फ्लाईटने येतोय. सो आता let's see, बघूया कसं काय ते.
हा. हे बघ.
आम्हाला तर दाखव. आलं माझ्या फोनमध्ये मलाच कॅप्चर नाही.
अध्यक्ष, अध्यक्ष. ए, हाय करा. बस, VIP सीटवर बसला आदेश.
आणि मंडळी आपल्या सोबत आहेत. कुठून बोलले तुम्ही? लातूरवरनं भाऊ आले, त्यांनी आपली सीट ऍडजस्ट केली, त्याबद्दल thank you so much. खुश का आता? हॅपी? त्यांची सीट होती ऍक्च्युली ती आणि मी मिडलला होतो, पण त्यांनी ऍडजस्ट केले त्याच्याबद्दल. आता बघूया फ्लाईट चालू झाल्यावर. आता टेक ऑफ होणार मंडळी, अजून रनवेच चालू आहे. हा, फायनली. हा बाबा पुढे बोलतो. हाय बघा मंडळी श्रीनगर. हा असा श्रीनगर वरतून आहे मंडळी. चलो अभी हम चले पहाडो में. आता नाही काही दिसणार. श्रीनगरला आपण आता क्रॉस करून जाणार वरती. हा, आणि बघा पूर्ण असे सगळे असे झालेत, सगळे आम्ही असे मागे खुश झालेलो आहोत, वरती चाललो ना त्याच्यामुळे. हे बघा.
माउंटन दिसत का?
काय दिसतं का?
माउंटन, माउंटन.
माउंटन मुश्किल आहे दिसणं. अरे ब्लर आहे काच आपले. म्हणजे ढगात आलो फायनली. हे बघा, आज मैं ऊपर आसमान नीचे. कुठे हे बघा बर्फाचे डोंगर बघा, बर्फाचे डोंगर खाली आहे बघा, सगळं बर्फाचे डोंगर. त्यांच्या वरतून आपण ढगांच्या वरती आपण. बघा सीन कसं आहे बघा, असा सगळा सीन आहे मंडळी, बघू शकता तुम्ही.
आणि मंडळी, फ्लाईटमध्ये बरेच जण आले असतील, जे आले नसेल त्यांच्यासाठी जातो. एअर इंडियावाले काय काय देतात. हा माझा तिकीट आहे, मी इथेच ठेवतो. आणि हे जे असतं ना, ज्याला वोमिटिंग येते ना, त्यासाठी ही रॅप इथून खोलायची असते, म्हणजे उलटी, आपल्या भाषेत उलटी, उलटीसाठी हे रॅप दिलं जातं. तो मी याच्यात करू शकता. ह्या बघा, हा सील काढायचा आणि जर तुम्ही उलटी करू शकता. तसेच तुम्हाला इकडे काही बुक्स दिलेले असतात वाचण्यासाठी, जे तुम्ही वाचू शकता, जे की खूप कमी लोक वाचत असतील.
कृपया ध्यान दीजिए, सीट बेल्ट बांधने का संकेत अब बंद कर दिया गया है।
ते असं तुम्ही बुक्स वगैरे वाचू शकता. सो हेही तुम्ही वाचू शकता.
आपकी सुरक्षा को ध्यान में रखते हुए आपसे निवेदन।
चला, आता वरती आल्यावर थोडीशी लागली भूक. सो आपण एक किमा पाव, चिकन किमा आणि एक डेझर्ट म्हणून आपण एक केक सुद्धा आहे बघा, आणि एक किमा पाव आहे आणि इकडे कटलरी वगैरे आहे, इकडं पाणी आहे, टाटा पॉवर. सो आपण आता करूया आपला मील एन्जॉय. सो भेटूया पुढे. काहीसा खिमा पाव आलेला आहे, डेझर्ट आहे. आणि किरणदानी काय मागवले? रगडा पेटीस.
रगडा पेटीस.
रगडा पेटीस. तुका मुंबईच्या फूड सेक्शनला आले का? रगडा पेटीस घेतलेला आहे. सो आता आपण करूया एन्जॉय. चलो, keema pav with this beautiful view. अशा व्ह्यू सोबत मजा येते खायला, गरम आहे एकदम. सो चला एन्जॉय करूया. सो मंडळी, आता जेवण वगैरे करून झालेलं आहे, मस्त पोट भरलेलं आहे आणि आता इथे थोडीशी झोप, त्याच्यामुळे उशी घेतलेली आहे. आणि आता मी मस्त, मावशी बघ कशी तिकडे मागं. सो आता मी मस्त पैकी आता घेतो झोपून, भेटूया आपण पुढे. चला, प्रवास संपला तरी मावशीचा खाऊ काय असून इथं विमानात पण मावशी खाऊन घेऊन आले. आपण कॉफी घेतलेली आहे आणि अमूलचा प्रोडक्ट आहे, याला म्हणतात दूध पावडर. हे दिसतं का बाबू?
एकदम एक फोटोच घ्या.
याला म्हणतात दूध पावडर.
Sir,
No no,
you have
पण आपल्याकडे आहे नाही, तर सध्या आपण जुगाड करूया. आणि ही शुगर डायबिटीज झाली पाहिजे. आपण चहा बनवलेला आहे, चहा बोलतो कॉफी. अशी काहीशी आपली कॉफी रेडी झाली आहे आणि आता आपण एन्जॉय करूया. Not good but okay okay okay. चलो भेटूया. तरा पोरा बालांची इकडं अर्धी.
Manali, how many do you want? Sugar, how many? Some more, some more. Some more? Yes.
अरे किती कॉफी पियाची, बस झाला ना. <laughs> दोन दोन कॉफी पियाची, बस बस. इकडे झोपल्या मावशी ना वहिनी सर. यो आमचा सीन. मंडळी, फायनली आपली मुंबई आलेली आहे. तुम्ही बघू शकता किती हे बघा, मुंबई आलो आपण.
लँडिंग
आता आवाज येतो.
झाली.
आणि अशा प्रकारे आमची लँडिंग सुखरूप झालेली आहे. चला आता भेटू पुढे. फायनली मंडळी, आपल्या महाराष्ट्रात, आपल्या मुंबईमध्ये आपण पोहोचलेलो आहोत. आफ्टर लॉंग टाइम म्हणले तरी हरकत नाही. आणि खूप साऱ्या भीतीदायक वातावरणात आमची फॅमिली होती सगळे, ताईसा वहिनीचा आहे बघा, त्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू आलेलं आहे. मित्रांनो तो घाबरलो, पण बरेचसे लोक आपले घाबरले होते. फायनल ते आलेले आहेत, सो त्यांना मजा आलेली आहे आता.
चष्मा लगाव ना सर.
चष्मा.
बोलल्याप्रमाणे सर्वांना सुखरूप आणला का नाही घरी मी?
बस यहीच चाहिए था अपने को.
सर्वांना ते मी प्लेनला आलो.
बस यहीच चाहिए था अपने को. आणि आता पोचलेलो आहोत. काय काय आमची ऐ, खालती तो बघ, खालती तो बघ. आणि मंडळी, आता आम्ही जसं की तुम्हाला बोललो, पोहोचलो होतो आपल्या एअरपोर्टला. काय अरे बघितलं ना तुला मी. आता चाललेलो आहोत आपण आता आपल्या एअरपोर्टच्या दिशेने. चलो. हा, आता अजून एअरपोर्टवर प्रॉपर नाही बदलो आपण, आता एअरपोर्टवर आहोत, पण विमानाच्या एअरपोर्टवर, माणसाच्या एअरपोर्टवर. पुढे चला. सगळ्यांच्या बॅगे आल्या, पण का माझी काही बॅग आहे नाही? काय दुश्मनी आहे?
अरे येईल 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 येईल, बॅग येईल.
हा हा, यांची दुश्मनी आहे काय माहिती माझ्याशी. हा एअरपोर्ट, त्या मुंबईवाला एअरपोर्टची माझ्याशी काय दुश्मनी आहे? सगळ्यांच्या आणल्या, माझी एकट्याचीच बाकी ठेवले नाही. मावशीची बघू आता कवा येतं. काय एकदा
तुझ्यावर काय अत्याचार झालेला ना, तुझी बॅग आलेली आहे आता.
आले आले आले, म्हणजे लांब आहे पण आले बॅग आपली, आले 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 आले.
हा, ती बॅग आली आहे.
मंडळी, फायनली आपली बॅग सुद्धा आलेली आहे इटली. चला चला चला, येस, चलो. तुम्ही बघू शकता आपल्या एअरपोर्टची बातच अलग आहे. तेव्हा बघा तिकडचा एअरपोर्ट कसा होता ना, आपला एअरपोर्ट कसा, आपल्या एअरपोर्टची बातच अलग आहे. शेवटी बॉम्बे मुंबई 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 आहे,
तुम्ही काय एक नंबर मुंबई.
विषयच नाही. बघा कसा एअरपोर्ट आपला, अजून पुढे दाखवतोच तुम्हाला मी. कुठली फॅमिली? मालवणी, मालवणी मलाडची फॅमिली चाललेली आहेत. बाय बाय, खूप मजा आली आपल्याला तुमच्यासोबत फिरून, खूप भारी वाटलं. ही सुद्धा फॅमिली चाललेली आहे आपली. आणि मावशी तुमचा स्पेशल thanks, अख्ख्या ट्रिपमध्ये मला आईसारखं, माझ्या आईसारखं तुम्ही मला वागवलं, त्याबद्दल धन्यवाद. सगळ्या गोष्टी पुरवल्या त्याबद्दल खरंच धन्यवाद. आणि काय झालं, तुमचा भाऊ घ्यायला भेटला ते मला
हा मेवना माझा.
कुठं? हा मेवणा. आणि हे सुद्धा आले घ्यायला. फुलं देऊन स्वागत केला का तुमचा?
हे बघ, आपल्याला पासच आलाय.
पार्सल मच्छी मावरा ये काय बनवून ठेवा लागले घरात जाऊन.
पापलेट, कोलबी, बोंबलाचा आंबट, जिताडी.
मी मंडळी त्या एअरपोर्टला श्रीनगरच्या तेव्हा सांगितलं, बोलतो घरा या या बनवून ठेव बोलतो. तर चला.
आता आवरूच खाला नाही ना मी.
आणि मंडळी मला एक स्पेशल सांगायचं होतं, आणि खूप दिवसांतर टेन्शनमध्ये मला ते प्रमोशन करता नाही आलं. मला ही जी ट्रिप होती पूर्ण स्पॉन्सर केली होती जय मातादी ग्रुप दातिवली आणि तसंच किरणदाच्या सहकार्याने मला ही पूर्ण ट्रिप स्पॉन्सर केली होती. तर मला चारही दिवस मी म्हटलं होतं असं जाताना म्हटलं रोज बोलेल, पण ते सिच्युएशन आमच्या अशा होत्या का बोलायला चान्सच नाही भेटली. सो आज सांगतो. आणि आता सगळ्यांना माझ्या सबस्क्रायबर लोकांना आतुरता आहे, तर आता याच्या पुढची ट्रिप कुठली?
आम्ही पुढची ट्रिप लेह लडाख होती, पण ते असं मॅटर झालं की ती पोस्टपोन करतो आता.
लेह लडाख होते आपली ऑगस्टमध्ये, ती पोस्टपोन करतोय.
मग जानेवारीमध्ये, जानेवारी एंडिंगला आणि फेब्रुवारी फर्स्ट हप्ते वीकमध्ये आपली सिक्कीम, दार्जिलिंग, गँगटॉक या ठिकाणी जाणार आहे आपण.
तर अंदाज एक प्राइस सांगून टाका एक.
तो आता अंदाज मी नंतर डिक्लेअर करतो, तुझ्या थोडीच खरं डिक्लेअर मी.
ठीक आहे, चालेल. तो आपली पुढची ट्रिप असणार आहे फेब्रुवारी किंवा जानेवारी एंडिंग पर्यंत सिक्कीम, गँगटॉक आणि दार्जिलिंग असे असेल.
दार्जिलिंग.
तुम्हाला एक कल्पना देऊन ठेवतो. सो आता भेटूया आपण पुढे. चला, आपण बाहेर आलो आणि असा आतमध्ये आपला आहे एअरपोर्ट. किती भारी वाटतोय बघा. म्हणजे मी कम्पॅरिझन यासाठी करतो कारण तशी गोष्ट आहे. आणि आता लिफ्ट आलेली आहे, आपण चाललोय लिफ्टमध्ये. परत वाटतं भरली, दोन लिफ्ट भरून गेले, आता तिसरी तरी जागा भेटली पाहिजे. काय आहे का जागा? हा, बहुत जगा आहे. चला आता आपण जाऊया. 5 मिनिटं वाट बघल्यानंतर आपल्याला मनीष भाऊ घ्यायला आलेला आहे.
काय सांगू, 4 वाजता निघल्या, वाजले बघ किती 8, एवढी ट्रॅफिक.
काय रे, हो परफेक्ट टाइम आला. फक्त 5 मिनिटं आले मला येऊन, 5 पण नाही, 3च मिनिटांना नेमकीच तो आले.
तो मला बोलला की तेवढ्या लवकर निघ.
अरे आमची फ्लाईट लेट झाली, काय करू. आलो थांब आता. मंडळी, फायनली आपण आपल्या घरी पोहोचलेलो आहोत. मनीष भाऊ धन्यवाद, मंडल आभारी.
Bye bye, good night, take care. आराम कर आता, बाहेर नको जाऊ कुठं.
येस, गोळ्या खाऊन आल्या दोन मी. चलो बाय बाय.
तू यायचा होतास ना, मग सगळा परिवार आपला आलता, सगळ्या पोरी बिरी.
हा मग मी लेट झालो, मग मी लेट झालो.
तू लेट झाला.
आता काय करू, फ्लाईटच लेट झाली.
हा, ना बसता आला माहित पडला.
11 वाजले येता येता, ट्राफिक होती.
बसले बोलतो.
सो नाही आलो बिना गोली लागता.
मग आता दीपक कैलासचा.
जेवायला म्हणलं बोंबील, म्हणलं बोंबील मच्छी बोंबील आहे इकडं.
हा,
काय तुम्ही काही शेवभाजी घेतली काही?
चांगला आहे. मग
मग ही काय गोली लागली इथं, इथं गोली लागली.
मग नाही लागणार गोली, सत्याच्या माग परमेश्वर असत.
सत्याच्या मागं परमेश्वर असत.
हा, मग गोली नाही लागणार.
सो मंडळी, आता येते फॅमिली वगैरे, आता बघू.
हा, असं आहे.
आता माझी इच्छा नाही, जाऊन टायर्ड फील करतोय सफर के वजह से.
बघ ना.
चलो आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू.
हा,
आणि पुन्हा ट्रिप तुम्हाला खूप भारी वाटली, याच्यापेक्षा भारी ट्रिप होती, पण अनफॉर्च्युनेटली करता नाही आले.
मग दुखात आहे.
तुम्हाला तर माहिती आहे का ते, बट नेक्स्ट टाइम आपण नक्की ट्राय करू.
हा.
आणि जय मातादी ग्रुप यांना पुन्हा एकदा thank you मला पूर्ण ट्रिप स्पॉन्सर केल्याबद्दल. आणि किरण दाला पण स्पेशल thanks. आणि आजचा ब्लॉग आपण इथे एंड करूया. I hope तुम्हाला ही पूर्ण सिरीज आवडली असेल. आवडली असेल एनी रिझन लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच कुठे नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घेणे. Bye bye.